सांगावं तुम्ही त्यांना ज्यांना तिकीट दिलं त्या महिलांना तो एका लगेच उभा करतो.
तुम्ही नाही, तुम्ही अठरा वर्ष बारा वर्षापासून येणार.
त्या नेत्यांना त्यांचं नाव सांगा.
तुम्ही सांगा, तुम्ही
एका
कोणाची बायको कोणती?
एकाचं नाव नाही त्यांना माहिती,
सांगा.
कोणाची बायको?
सगळ्यांना
काय पहिलं तिकीट दिले तुम्ही म्हणा यांचे बाईट घ्या, तुम्ही म्हणा की याच्या बायकोला ओळखते, याच्या आईला ओळखते, बस इतकं इथं नाही मॅडम.
लगेच
आईचा चेहरा आमच्या आम्ही आमच्या वाटेत
बोला त्या बायकांना इथेच बाईट द्या. जा तुम्ही त्यांना तिकीट दिले त्यांना बोला
आणि आणा त्यांना, आता आणा. आणि आमच्या पक्षातल्या लोकांना कळायला कोण बोलत नाही.
आणि त्यांना विचारतो सर्वे कसा होतोय, या बायकांचा सर्वे कसा होतो.
लगेच
घ्यायचं होतं ना, आम्हाला विश्वासात घ्यायचं होतं की आम्ही याच्या याच्या
घ्यायचा असतो.
आमच्यासोबत एखाद्या महिलेला
बायकोला
आला नाही बोलायला,
दिलं ना,
अंधारात ठेवलं आम्हाला सगळ्यांना.
दरवाजे बंद करून येते कराड साहेबांनी. मी क्रिमिनल होती का? मी क्रिमिनल होती त्यांना बोलायला येणारी? हा, पोलीस आणले.
आणि वरतून आमचे नाव आलेले आहेत, वरतून नाव आले, मी मातंग समाजाचे आहे, वरतून आमचे नाव आले. इथं सगळं डर्टी राजकारण झालं,
ताई, आता तुम्ही पण महिला आहे.
इथे डर्टी राजकारण झालं,
ऐका, एकच मिनिट थांबा, एकच मिनिट थांबा,
ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनी विश्वास घातला.
विश्वासघात केला.
एकच मिनिट थांबा, ऐका.
नाही लावलं, कडी लावल्याशिवाय दरवाजा.
नाही नाही नाही,
नाही नाही, ऐका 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 ऐका, मला एक सांग. हे बघा, अठरा वर्षापासून कोणी वीस वर्षापासून कार्य करतायत, यांना सर्वेची गरज नाही.
काय चेहरा आहे आमचा,
माझा प्रश्न आहे मोठा, सर्वेची गरज काय?
चेहरा आहे
गुन्हे पडलेले ना कार्यकर्त्याचे,
नाही नाही मग ते चार दिवसात ते त्यांचा सर्वे मध्ये नाव येतं का?
जुने
त्यांच्या बायकांवर आहे का गुन्हे?
अहो, त्यांच्या किचनमध्ये सर्वे झाला ना, सर्वेवाला त्यांच्या किचनमध्ये गेला.
त्यांच्या बायका जुने आहेत का?
आम्हाला कारण नाही सांगायला, एकच सांगताय, बावनकुळे साहेबांचा सर्वे मध्ये तुमचं नाव नाही.
कसं सर्वे नाही झाला?
नाव नाही.
नाव नाही.
मग बावनकुळेच्या साहेबांचा सर्वेवाला किचन मध्ये गेला होता का सर्वे करायला?
त्यांच्या बायकांना एक गुन्हा सुद्धा नाही ताई, वीस वीस गुन्हे आमच्यावर
एका दिवसाने त्यांच्याकडे सर्वेत नाव नाही, यादीत नाव नाही, सर्वेत नाव नाही, यादीत नाव नाही.
अहो यांच्या बायकांना माहित नाही. आता पण त्यांनी सांगा या पक्ष कार्यालयाचा गेट हिरवा आहे का काळ आहे? आता इथं येऊन सांगा ज्यांना ज्यांना दिले.
मी सगळ्या मीडियाला चॅलेंज करते, त्यांनी सगळ्या नगरसेविकेला ज्यांना दिलं तिकीट त्यांना बोला, त्या महिलांना त्यांची बाईट घ्या.
चॅलेंज आहे आमचं, चॅलेंज. मॅडम काही काम असतं की जा, काही असतं की जा, कोण आम्हाला, कोण आम्हाला.
आमच्या बाईट घेण्यात
त्यांच्या बायकांना का नाही बाहेर पाडलं मग?
आमचा संताप आहे. त्यांनी शांततेत किती बोलू शकता, काय बोलू शकता ते बघा तुम्ही पहिले.
आहे. आम्ही जे पॉम्पलेट घातले त्या
त्यांच्या बायकांना का नाही बाहेर पाडलं?
तुम्ही पब्लिकला दाखवून द्या यांनी कोणत्या नगरसेविका करताय तुमच्या.
पॉम्पलेटवर सुद्धा यांच्या बायकांचे फेकलेले नाही.
अरे हा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र बिघडवण्याचे काम चालू आहे.
वाईट वाटतं ना ताई या गोष्टीचं.
तुम्ही सर्वे करा, तुमचं नाव येणार.
संभाजीनगर कोणा बिघडणार नाही.
तुम्ही सर्वे करा, तुमचं नाव येणार.
अशा महिला काही घरातल्या महिलांना जर दिलं तर तुम्ही घ्या, दाखवा, त्यांच्या बाईट घ्या, त्यांना किती बोलता येतं, काय बोलता येतं, ते काय प्रभागात काय करू शकतात, विकास काय विकास कामे करू शकतात, दाखवा, पब्लिकला दाखवा, पब्लिकला दाखवून द्या.
कोविड पासून हजारो रुपये खर्च झाले आमचे. कोविडला कोविडच्या आधीच निवडणुकीचं निघलं होतं तेव्हापासून हजारो पैसे खर्च झाले.
आता पण आम्ही बोललो, बारा वर्षात एक शब्द बोललो, हा नेते पळून जातात, पळून जाते नेते.
आज आज बोलत नाही, याच्या आधी सुद्धा बोललो आम्ही की हे यांचे काम समोर करतात.
पन्नास टक्के महिलांमध्ये कार्यकर्ता किती आहे हे तुम्ही बघा.
महिलांना कामं दिलं एखादं, कमवायचं साधन दिलं एखाद्या महिलेला, काही दिलं का?
नाही ताई, मी सोडणार नाही.
तुम्हाला पाठवलं.
आम्ही सुद्धा बसतोय त्यांच्यासोबत, आम्ही सुद्धा सोडणार नाही. आता प्रचार करायला गेलो त्यांच्या बायकाच्या दारात, तर त्यांच्या बायका दारात सुद्धा आल्या नाही.
पाठवलेलं नाही, मी माझ्या मैत्रिणीसाठी आले.
नाही, तुम्ही महिला म्हणून आल्या होत्या, आनंद वाटतो
आलं नाही, आम्हाला आनंद झाला.
मला आनंद झाला, माझ्या मैत्रिणीला दखल घेतली तर.
खूप आनंद झाला.
अभिनंदन तुमचं, अभिनंदन तुमचं.
एका महिलेने महिलेची
पण
म्हणजे एका महिलेने माझी मैत्रिणीने माझी दखल घेतली.
दखल घेतली.
छाननीसाठी गेले मॅडम, इथं पन्नास ते साठ महिला इथं बसलेल्या होत्या, पण छाननीसाठी गेले.
नाही, रात्रीपासून नेत्यांना फोन चालू आहे. रात्री यायचं काम नव्हतं का? मी एकटी महिला आणि माझ्यासोबत नंतर वर्ष आली,
ज्यांनी तिकीट दिले ना, ज्यांनी कट केलं त्यांचं काम होतं इथे.
वर्ष आली, एकटी महिला जर बसली यांचं काम नको रात्री यायचं.
शिवसेनेच्या घुलेनी काय केलं तुम्हाला माहितीये ना? आम्ही तसंच करणार होतो, पण आम्ही पक्षाच्या नावाखाली शांत बसलो. संस्कार आहेत आमचे वाडवडिलांचे. काय केलं त्या घुलेनी माहितीये तुम्हाला? तिथं तिची बाईट किती फिरली, पण आम्ही केलं नाही मॅडम, आम्ही केलं नाही. आम्ही करू शकलो असतो, आम्ही केलं असतं.
त्यांना पक्षात नाही दिलं, शिवसेनेने नाही दिलं त्यांना,
आता पण बॅग मध्ये माझं रॉकेल ठेवलेलं आहे, कोणाला पाहायचं असेल तर जाऊन पहा.
नाही दिलं त्यांना, आमचं काय?
परवाच्या दिवशीपासून मी रॉकेलची कॅन घेऊन ठेवली, पण आम्ही केलं नाही. आमचे संस्कार आडवे आले. आम्ही पक्षासाठी, पक्षाचं आमचं काही म्हणणं नाही, पक्षासाठी आमचे म्हणणंच नाही.
किती दिवस संस्कार, दिवस संस्कार,
किती दिवस संस्कार अन्याय जर आमच्यावर व्हायला असेल, आम्ही अन्याय सहन करणारे पण गुन्हेगार झालोय.
संस्कार संस्कार सगळे संस्कार सोडून द्यावा लागतात.
आता गुन्हा आहे सहन करणार, आम्ही सहन नाही करणार, आम्ही अजिबात सहन करणार.
संस्कार आयुष्यभर संस्कार करून द्यावा लागतात.
सगळं बाहेर गेले,
लेकरं, बाळ, संसार
मग
सगळं सोडून उपाशी तापाशी या इकडे
सगळं सोडून.
संस्काराला न्याय नाही मिळाला हे हेच आहे.
जायचं, या तिकडे जायचं. कळवा, नक्की कळवा, नक्की कळवा, नक्की कळवा. आमची कळकळीची विनंती आहे तुम्हाला. आम्ही मॅडम कार्यकर्ते, आम्ही केलं असतं. आता पण बॅग मध्ये माझं रॉकेल
नाही दिलं त्यांना.
सर्वांच्या भावना जाणून घेण्यासाठी मी इथे आले. त्या भावना मी कळवते.
नक्कीच कळवा मॅडम.
आम्हाला आनंद झाला.
आम्हाला आनंद एक महिला म्हणून तुम्ही आमच्यासाठी लढाच, तुम्ही आमच्यासाठी लढा.
आणि सीएम साहेब, सीएम साहेब, सीएम साहेबांनी आमची दखल घ्यावी आणि छत्रपती संभाजीनगरवर विशेष लक्ष ठेवावे.
बस. एक नंबर
महिला कार्यकर्त्यांवर त्यांनी, मी त्यांना निमंत्रण देते सीएम साहेबांना, माझ्या घरी चहा पाण्याला या.
वाटोळं होईल असं घरगुती महिलांना देऊन वाटोळं होईल.
छत्रपती संभाजीनगरचा पक्ष एक नंबर याचा आम्ही त्याला डाग लागू दिला नाही.
आणि मी एक सांगते, ज्या महिलांना दिलेलं आहे, काही
हे आमचा तिथं विरोध
त्या महिलांना तिकीट दिलेलं आहे, त्याच महिलांनी महानगरपालिकेत सोळा तारखेनंतर जायचं नाही तर त्यांच्या नवऱ्याने आणि त्यांच्या पोराने साड्या घालून तिथं जायचं असतो.
नाही. प्रचारच करायला
अहो, आई घरात असते, बायको घरात असते, हे नवरा तिथं महानगरपालिकेत काम करतात.
त्यांची नवरा
सक्षम महिला नाही तर कशाला साड्या नेसून जायचं माणसाने?
प्रचारच साड्या घालून नाही, प्रचारच साड्या घालून
त्यांनी साड्या नेसू, त्यांची बायको नाही नाही गेली तर आम्ही साड्या नेसू त्या माणसाला. बस.
एवढा संताप व्हायलाय आमचा. उद्रेक सगळ्यांनी आमची
महिलांना न्याय मिळायला पाहिजे बस.
हो, ते सांगितलं ना ते करा बरं का. ते नाही.